हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर मी या साईडला आहे ना कुकरला डाळ लावलेली आहे, मसूरची डाळ आणि तर तांदूळ धुवून त्यामध्ये मीठ टाकून कुकर लावलेला आहे. तर सर्व त्यांचा आजचा दिवस चांगला जावो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. सर्वांच्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर एका साईडला कुकर लावलेला आहे आणि आज मेथीची भाजी केलेली आहे. मेथीची भाजी मी त्यामध्ये ही रेसिपी मी दाखवलेली आहे तुम्हाला, पण शेड्यूल आज खूप उशीर झालेला. 11 नंतरचं हे रुटीन मी तुम्हाला दाखवत आहे. 11 ते 1 या दरम्यानचं आहे. बाहेरचा हॉल, किचन हॉल मी पूर्ण क्लीन केलेला आहे. कपडेही धुवून झालेले आहेत, फक्त जेवणाचंच बाकी आहे. जेवण आणि किचन कट्टा एवढंच बाकी आहे. तर भाजीमध्ये मी लसूण आणि मिरचीची फोडणी दिलेली आहे. त्यात हळद मीठ टाकून भाजी शिजवून घेतलेली आहे. साधी भाजी खूप सुरेख अशी लागते. कमी एक जुडी आहे. कमी वेळेत पटकन असं स्वयंपाक करायचा असेल तर हा पटकन असा होतो. पण भाजी मी कालच रात्री नीट करून ठेवलेली आहे. कुकरच्या अशा मी 3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. तर आता मी ना भाजी झालेली आहे, भाजी काढून घेतलेली आहे. सकाळची देवपूजा झालेली आहे. काय होतं ना, थोडंसं मी शेड्यूल थोडंसं बदललेलं आहे ह्या 2-3 दिवसामध्ये. सगळी उलटी सुलटी कामं चालू आहेत, त्यामुळे मी व्हिडिओ शूट केलाच नाही. आज प्रॉपर व्यवस्थित असं मी केलेलं आहे. आजही जेवण बनवायला खूप उशीर झालेला, त्यामुळे मी 11पासूनच शूट केलेला आहे. मटकी मी काल भिजत घातलेली, रात्री मोड आणायला ठेवली. पाहू शकता की एवढी सुंदर मोड आलेले आहेत मटकीला. घरच्या घरी खूप छान असं होतं. विकतची मटकीला मोड विकत घेऊन आणण्यापेक्षा घरी केलेले खूप चांगले. भाजीही झालेली, एकदम साध्या पद्धतीचा स्वयंपाक आहे. खूप कंटाळा आलेला आज, खरं सांगू का, जेवण बनवायचंच कंटाळा आलेला. तर साध्या पद्धतीने. आणि आज कंटाळा का आलेला की गव्हाचं पीठ हे संपलेलं, त्यामुळे ते दळण्यासाठी मला संध्याकाळी द्यावं लागणार होतं. सकाळच्या इथे चक्क्या बंद असतात, संध्याकाळी 6 नंतर भेटतं. त्यामुळे आता भाकरीचाच बेत चालू होता. कुकर मी एका साईडला थंड करण्यासाठी ठेवलेला आहे आणि 3 ज्वारीच्या पिठाचं पीठ मी मळलेलं आहे. व्यवस्थित असे 3 गोळे करून घेतलेले आहेत. थोडासा जास्त होत आहे तो बरोबर मेजरमेंट व्यवस्थित असं गोळे करून घेतलेले आहे समप्रमाणामध्ये. आणि तर तीन आकाराचे गोळे करून घेतलेले आहेत. आणि आज भाकरीचाच बेत आहे, कारण की पीठ नसल्यामुळे होतं, पण 3-4 चपात्याचंच होतं, त्यामुळे आज भाकरीचा बेत होता. तर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. तर पाहू शकता भाकरी माझी एक झालेली आहे. तवा व्यवस्थित तापत ठेवायचा आहे आणि व्यवस्थित असं तवा तापल्यानंतर भाकरी टाकायची आहे. हळू अलगद अशी टाकायची आहे, जोरात अशी टाकायची नाही आहे. भाकरीला 2 मिनटानंतर, 2 मिनटं नाही म्हटलं तरी चालेल, अर्धा सेकंद तेल लावून घ्यायचं आहे. गोळे केल्यामुळे ना पटकन असं भाकरी होऊन जाते, वेळ नाही लागत. त्यात पण मुलांना मिस्टर आणायला गेल्यामुळे मी हा स्वयंपाक पटपट पटपट असा केला. त्यांची शिफ्ट आहे ना चेंज होत असते, फर्स्ट, सेकंड, थर्ड अशामध्ये असते. त्यामुळे त्यांच्यानुसारच मला जेवण बनवायला लागतं, त्यांच्यानुसारच मला त्यांना टाईम द्यावा लागतो आणि त्यांच्यानुसारच मला घरातलं नियोजन करावं लागतं. कसं गरम गरम असं भेटेल हेच असतं. फर्स्ट शिफ्ट असली तर सकाळी लवकर असं होतं, संध्याकाळी लवकर असं स्वयंपाक होतो. सेकंड शिफ्टला पण 2च्या आतमध्येच स्वयंपाक करावा लागतो, तो पण गरम गरम भेटेल असाच बघते. आणि नाईट शिफ्टला तर त्यांच्यानुसारच ते उठतील तेव्हाच गरम असं स्वयंपाक करायचा. मुलांना आणायला गेलेले आहेत, त्यामुळे स्कूल हे 10 मिनटाच्या अंतरावरच आहे, त्यामुळे ते एकटेही येतात, कधी कधी आणावं लागतं. शक्यतो आम्ही आणायलाच जातो. पाहू शकता भाकरी मी व्यवस्थित अशी भाजून घेतलेली आहे आणि त्या गॅसच्या फ्लेमवर व्यवस्थित अशी भाजून घेतलेली आहे. मला तव्यातल्यापेक्षा अशा भाजलेल्या भाकरी अशी खूप असे क्रिस्पी क्रिस्पी अशा लागतात आणि पापुद्रा तो खूप छान सुटतो. तर पाहू शकता कशी एकदम छान टम्म अशी फुगलेली आहे. तर असं प्रत्येकाचं शेड्यूल हा घरचं वेगवेगळं असतं, पण मी माझं शेड्यूल शक्यतो मुलांच्या टाईमटेबलनुसारच करते, कारण की त्यांची स्कूल असल्यामुळे सकाळी 5 वाजता उठावंच लागतं. त्यामध्ये अजिबात इकडे तिकडे काहीच करता येत नाही आणि मुलांनाही वेळ द्यावा लागतो. मुलांचे, माझा मोठा मुलगा 9वीला आहे आणि छोटा मुलगा 5वीला आहे, त्यामुळे त्यांच्यानुसारच मला त्यांचं घरचं शेड्यूल करावं लागतं. आज शनिवार आहे, उद्या गुरुपौर्णिमा आहे. तर उद्या गुरुपौर्णिमेची पूजा आम्ही सुंदर अशी तुम्हाला दाखवणार आहे. तर असो व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. आणि ज्या कोणी ताई माझे नवीन व्हिडिओ म्हणजे सुरुवात केली असेल ना पाहिला, त्यांनी ना सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे जेव्हा व्हिडिओ टाकेल तेव्हा तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर असो, अशा प्रकारेच ताईला प्रेम करा आणि सपोर्टची गरज आहे, सपोर्ट करा. तर असो, दुसरी भाकरीही झालेली आहे, व्यवस्थित असं पाणी लावून घेतलेलं आहे भाकरीला.
आणि 2 मिनटावर लगेच भाकरी उलटून घ्यायची आहे. तर इथे मी थोडासा गोळ्याला पिठाला पाणी लावून व्यवस्थित असा आकार देत आहे. असा आकार दिला ना भाकरी व्यवस्थित चिरटत नाही आणि व्यवस्थित अशी थापता येते. तर साध्या सोप्या पद्धतीने भाकरी होईपर्यंत माझं कुकर थंड झालेलं आहे. साध्या सोप्या पद्धतीने स्वयंपाक झालेला आहे. आणि मिरचीचा ठेचा ह्याच्याबरोबर खूप सुरेख लागला असता. मी पापड भाजलेले आहेत आणि मिस्टरांना हाफ फ्राय अंड्याची पोळी करून दिलेली आहे. शक्यतो मिस्टरांचं असं असतं की नॉनव्हेजचे पदार्थ नको जास्त असतात, कारण की एकट्यासाठीच असतात आणि सगळं झाल्यानंतर शक्यतो तसंच असतं. तर तिसरी भाकरी पाहू शकता मी पोळी आधी करून ठेवल्यामुळे, मळून ठेवल्यामुळे भाकरी ही अशी म्हणजे 10 मिनटंही लागलेली नाहीत, व्यवस्थित अशी झालेली आहे आणि वेळ असतो मेन म्हणजे. आता टाईम झालेला आहे मुलांचा स्कूलमधून येण्या. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्व ताईंचा आजचा दिवस चांगला जावो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. सर्वांच्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आता वाजलेले आहे 12:15. मुलं आलेले स्कूलमधून. दरवाजा उघडा मी शक्यतो ठेवतच नाही, कारण की किचनमध्ये आपण असतो आणि बाहेर अजिबात लक्ष नसतं, त्यामुळे दरवाजा बंद करूनच घरातली कामं करावीत. तर मुलांचं चालू आहे स्कूलमधून असं झालं तसं झालं, तर त्यांच्याशी बोलत बोलत शेवटची भाकरी करत आहे. आणि मला पातळ भाजी पण करायची होती. कुकर तोपर्यंत थंड झालेला आहे. भाकरी तिन्ही झालेल्या आहेत, पाहू शकता. तिसरी भाजायला ठेवली आहे. छान अशा भाकरी होतात पांढऱ्या शुभ्र. आता मी लसूण आणि खोबरं मिक्सरला बारीक करणार आहे. हेच मी ते पेस्ट करून एका साईडला ठेवलेले असते लसूण खोबऱ्याची. लसणाच्या 2 कुड्या आहेत, ते मी रात्रीच लसूण सोलून ठेवलेला होता, म्हणजे सकाळची गडबड होत नाही. म्हणजे लसूण खोबरं हे 2-3 दिवसाचं असतंच. तर पाहू शकता अर्ध्या वाटीपेक्षाही खूप कमी खोबरं मी असं चिरून घेतलेलं आहे आणि मिक्सरला बारीक करून घेणार आहे. आणि त्यामुळे भाज्या एवढ्या सुंदर होतात आणि वेळही वाचतो. अद्रक टाकला तर ते ओलसर असतो, त्यामुळे ते लवकर खराब होतं. ही लसूण खोबरं लवकर खराब होत नाही, 2-3 दिवस स्टोअरमध्ये राहू शकतं आणि फ्रीजमध्ये तर 4-5 दिवस राहतं आणि बाहेर हे 3-4 दिवस व्यवस्थितच राहतं, अजिबात खराब होत नाही. जिरं, मोहरी, लसूण, खोबरं आणि वर्षभराचा कांदा लसूण मसाला मी हा व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे आणि मसूरची डाळ मी मिक्स व्यवस्थित हाटून घेऊन त्याची पातळ अशी आमटी केलेली आहे. तर खूप छान अशी सुरेख अशी होते आणि कोथिंबीर चिरून मी व्यवस्थित अशी वरून टाकलेली आहे. अख्खा मसूरपेक्षा मसूरची डाळ ही खूप छान लागते. दोन्हीही वेगवेगळ्या प्रकारचा एकच प्रकार आहे, पण चवीला हे वेगवेगळे लागतात. तर वेळ झाला असल्याने घरात काहीच नसेल तर हे पटकन अशी भाजी होते. रेसिपी एकदम साधी, सोपी, सुटसुटीत आहे. तर किचन पाहू शकता कसा एकदम खराब झालेला आहे आणि जर चुटकी वाजवून पटकन स्वच्छ झालेलं आहे. पण नाही असं होत. मला हा किचन साफ करायला पूर्ण 15 ते 20 मिनटं गेलेले आहेत. त्यानंतरच जेवायला बसलेले आहे. किचन घाण आणि बाहेर जेवायला बसणं मला योग्य वाटतच नाही. तर पाहू शकता आजचा मेनू भाकरी, मेथीची भाजी, मसूरची डाळ, आळीची आमटी आणि पापड भात असे छानसा मेनू आहे. चला तर व्हिडिओ इथेच थांबवते.